स्वामी, दत्त महाराजांनी यज्ञ केला आहे. खूप मोठा विधी होता. यातून मागे सरून कली शांत होईल. पण हे असंच घडेल ना स्वामी?
साक्षात दत्त महाराजांनी हा यज्ञ घडवून आणला आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे कलीला माघार घ्यावी लागली. परंतु तो मागे सरला तरी त्याचे बल कमी होणार नाही. त्यावर उपाय करावा लागेल.
पण ह्यावर काय उपाय आहे स्वामी?
हे बघ पार्वती, हा एक प्रयत्न आहे. परीक्षित राजा होऊन गेला, त्याने तर कलीला पूर्ण बाहेर काढलं होतं. इथे तर साक्षात दत्त महाराज आहेत. सृष्टीच्या कल्याणासाठी त्यांनी जो यज्ञ केला आहे तो फलदायी ठरेल. परंतु कलियुगाची सुरुवात आहे. कलीचे बळ जर वाढत गेले तर नव्याने विचार करावा लागेल. पण तोपर्यंत या यज्ञाचे काय परिणाम होत आहेत ते पाहूया.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.